अरे मंगेश दादा खरं म्हणजे माहीत नाही इतकं अपरिपक्व असेल असं मी कधी विचारही केला नव्हता. मला असं वाटलं होतं की गिरीश भाऊंनी त्यांच्यावर विश्वास ठेवलाय म्हणजे एखादा परिपक्व नेतृत्वावर विश्वास ठेवलाय असं वाटायचं. नाही, फक्त मोठ्या नेत्यांच्या सभा पार पडल्या, सभा मोठ्या झाल्या नाही. नेतेच फक्त मोठे आले होते, सभा एकदम छोट्या होत्या. त्याच्यामुळे ते मोठे नव्हते, सभा मोठ्या नव्हत्या, नेते फक्त मोठे आले होते. अरे मंगेश दादा खरं म्हणजे माहीत नाही इतकं अपरिपक्व असेल असं मी कधी विचारही केला नव्हता. मला असं वाटलं होतं की गिरीश भाऊंनी त्यांच्यावर विश्वास ठेवलाय म्हणजे एखादा परिपक्व नेतृत्वावर विश्वास ठेवलाय असं वाटायचं. परंतु खरोखर कालची त्यांची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर खरंच दुःख झालं. मलाही लोकांनी प्रतिक्रिया विचारल्या होत्या की चाळीसगावला पद्मजाताईंचा पराभव झाला आणि आमच्या चव्हाणताई त्या ठिकाणी आल्या. मी त्यांचं अभिनंदन केलं की चांगली गोष्ट आहे, इलेक्शन झालं, त्या विजयी झाल्या, त्यांचं अभिनंदन आहे. मंगेश दादा माझे मित्र आहेत, त्याच्यामुळे आता इलेक्शन संपल्यानंतर या सगळ्या गोष्टी चालू असतात. परंतु मला मीडियावाल्यांनीच काहीतरी बाईट दाखवली की मी चाळीसगावचं काय पाचोऱ्याचं पार्सल चाळीसगावकरांनी पाचोऱ्याला पाठवलं. अर्थात हे पार्सल कधी झालं नव्हतं, एक दिवस आलो फक्त, तेही 2 तास. त्या 2 तासात मंगेश दादाच्या खाली एवढा मोठा सुतळी बांब बसला होता ना की मंगेश दादा 8-10 दिवस बाहेर कुठेच निघाला नाही. पण जर का मंगेश दादामध्ये खरंच एवढी घमेंड आली असेल, जर एवढी राजकीय गुर्मी आली असेल, एवढी मस्ती आली असेल ना, तर मंगेश दादांना माझं आव्हान आहे की आज नंतर किशोर आप्पा 100% चाळीसगावचं एकनाथ शिंदे साहेबांना सांगून तिथली जबाबदारी स्वीकारायला तयार आहे. आणि ती जबाबदारी स्वीकारून, कारण त्यांनी जो काही नगरपालिकेत विजय प्राप्त केला आहे ना, तो विकासावर, त्यांच्या कर्तृत्वावर किंवा त्यांच्या मानसिकतेवर मिळवलेला विजय नाही. तो जो विजय मिळवलाय तो बोगस विजय मिळवलाय त्यांच्या पैशांच्या गुर्मीवर. त्यांनी 17,000 वोटिंग चाळीसगाव शहरामध्ये बोगस टाकून ठेवलंय, दुबार वोटिंग टाकून ठेवलंय. मंगेश दादामध्ये जर का घमेंड असेल तर त्यांनी मतदार यादीचा एकदा त्या चाळीसगाव शहरामध्ये शो लावावा. अनेक शो लावताना ते मतदार यादीचा शो लावावा आणि जी दुबार यादी आहे ना ती एकदा कट करून आणि पुन्हा त्या चाळीसगाव शहरामध्ये त्या ठिकाणी त्यांनी नगरपालिका लढवावी, हे किशोर आप्पाचं खुलं त्यांना आव्हान आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.